नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील कोणकोणत्या महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे आणि तो किती मंजूर झालेला आहे आणि त्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळामध्ये सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळे या पीक विम्यासाठी पात्र झालेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील सुद्धा जवळपास एक्क्याण्णव महसूल मंडळे सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकाच्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील एकूण नव्वद महसुली मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद आणि या जिल्ह्यातील एकूण जवळपास चौवेचाळीस महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये सोयाबीन आणि कपाशी दो या दोन पिकाचा प्रामुख्याने समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद आणि या जिल्ह्यातील जवळपास एक्कावन्न महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात सॉरी सत्या अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील बारा महसूल मंडळांचा समावेश या पीक विम्यासाठी करण्यात आलेला आहे. या बारा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील फक्त सात महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के साठी एकूण बेचाळीस महसुली मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि एकूण जालना जिल्ह्याची अंतिम आणेवारीसुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जालना जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील एकूण अठ्ठावीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील एकूण जवळपास तेरा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण एकूण नांदेड जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यातल्या त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये वाटप होणार, ज्याच्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी हा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्याची अंतिम आणेवारीसुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी आल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील एकूण मित्रांनो अकरा महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळांचा पीक विम्यासाठी समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील एकूण बावन्न महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिम आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातल्या नऊ तालुक्यामध्ये एकूण सात लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिम आणि उर्वरित राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं कॅल्क्युलेशन विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील चाळीस महसुली मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील एकूण दहा बीड जिल्ह्यातील एकूण सत्याऐंशी महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश आहे. एकूण सतरा लाख शेतकऱ्यांपैकी दहा लाख शेतकऱ्यांनी क्लेम केलेत, त्याच्यापैकी आठ लाख शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे आणि एकूण बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील एकूण आपण जर बघितलं तर एक्क्याऐंशी महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील जवळपास सतरा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकशे दहा महसूल मंडळ याच्यासाठी पात्र झाले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातल्या एकशे दहा महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे आणि जवळपास या जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाचा आणि कापूस या पिकाचा पंचवीस टक्के अग्रिम आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमासुद्धा यवतमाळ जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. परंतु दुसरी एक यवतमाळ जिल्ह्यासाठी थोडी वेगळी बातमी म्हणावी लागेल, कारण की फक्त यवतमाळ जिल्ह्यातल्या फक्त दोन तालुक्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे आणि उर्वरित तालुक्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे. ही चिंतेची बाब म्हणावी लागेल यवतमाळ जिल्ह्यासाठी. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातल्या साठ सर्वच्या सर्व साठ महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा या लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. एकूण साठ महसूल मंडळे पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील एकूण बारा महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळे खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा जिल्हा आहे सातारा.
सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळे, पुढचा जिल्हा आहे सोलापूर, सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळे आणि पुढचा जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील एकूण तीस महसूल मंडळातील तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा सोयाबीन या पिकाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमासुद्धा या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा लवकरच जमा होणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण संपूर्ण आता जिल्ह्याची पात्र महसूल मंडळाने यादी सांगितली, त्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र आहेत ही माहिती सांगली. पण आता तुम्हाला सांगणार आहे कोण्या पिकासाठी किती हेक्टरपर्यंत पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होऊ शकतो आणि कधीपासून हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होऊ शकतो याची संपूर्ण माहिती आता इथून पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लवकर. तर मित्रांनो, आतापर्यंत संपूर्ण जिल्ह्यांची यादी बघितली. किमान सहा हजार रुपयापासून सहा हजार सहा सहा हजार ते साडेसहा हजार रुपये काही जिल्ह्यामध्ये, काही जिल्ह्यामध्ये सहा हजार रुपयापासून ते बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर या सर्व पिकाचा पीक विमा वाटप होणार. सर्वात जास्त सोयाबीन या पिकासाठी पीक विमा वाटप होणार. सोयाबीनसाठी किमान सहा हजार पाचशे ते सहा हजार किंवा जास्तीत जास्त जवळपास आपण जर पाहिलं तर बत्तीस हजार पाचशे रुपये सोयाबीन या पिकासाठी पीक विम्याचं वाटप होणार. याचबरोबर आपण जर पाहिलं तर कपाशीसाठी दुसऱ्या नंबरला कपाशी या पिकासाठी बारा हजार मिनिमम बारा हजार पाचशे ते वीस हजार पाचशे रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार आहे. एकंदरीत राज्यातल्या पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे विमा कंपन्यांच्या माध्यमातून होणार होणार आहे. एकंदरीत नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून या पीक विम्याचं वाटप होणार. परंतु आता विमा कंपनी पीक विमा वाटप का करत नाही हा शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. याचं उत्तर विमा कंपनीनं असं दिलेलं आहे की राज्य हिस्सा अनुदान खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसचं राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना भेटलं नाही, त्यामुळे विमा कंपन्यांच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप सुरू झालेला नाही असं विमा कंपनीच्या माध्यमातून कारण दाखवलं जात आहे. याचबरोबर कधी पीक विमा ज शेतकऱ्यांना भेटणार हा प्रश्न विचारला असता उत्तर असं देण्यात आलेलं आहे की फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत म्हणजे या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. त्यामुळे सध्या पीक विमा वाटप होण्याची शक्यता फार कमी आहे असं सध्या विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून किंवा आलेल्या माहितीनुसार आपल्याला दिसत आहे. परंतु संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.